आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापूर तांडा इथं सत्तर ते पंच्याहत्तर जणांना पाण्यातून विषबाधा. गावकऱ्यांनी विहिरीतील पाणी पिल्यानं विषबाधा झाल्याची माहिती. काल सकाळपासूनच गावातील काही लोकांना जाणवत होता जुलाब आणि उलट्यांचा त्रास. गावातील विषबाधा झालेल्या सर्व सगळ्या लोकांची प्रकृती स्थिर. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख यांची माहिती.
झाले ते गावातलीच असतील.
गावातले झालं तसं काही नाही, ते आम्हाला काही प्रश्न झाला नाही.
फिल्टर पाणी
हा, इथे फिल्टर पाणी होतं, सगळं होतं.
आता ह्याला काय नाही सोडायचं नाही, मायकिंग करणं काय करा, पाणी उकळून
उद्या पाणी सोडूच नका ते.
हो मॅडम, ते मंदिरामध्ये सांगितलं.
किंवा सगळं घरात पाणी
उकळूनच सांगतो आणि मेडिकलवरही सकाळी आपल्या सर्वेमध्ये त्यांना द्यायला सांगितलं की लग्नाची हिस्ट्री आपण म्हणतो त्याप्रमाणे.
हो, सगळ्याची आता बघ ना, सकाळची पाणी उठलं उठलं ते नसतं म्हणजे रात्री आहे ना, लेट इन्फेक्शन होईल.
रात्री. तेवढ्या केसेसला.
पहिले केस कुठल्या घरात आहे? कुठे गेली असेल?
आशाबाई, पहिली केस कोणी
केस कोण आहे? पहिलं कोण आलं?
वयस
हा.
किती वाजता झालं? तब्येत बिघडली पण नाही.
सगळ्याची चांगली ना, म्हणजे वयस्कर कोण लोक नाहीत ना?
नाही, तेवढं नाही. आहे- आहेत वयस्कर आहेत.
नाही, तसे वयस्कर आता शिफ्ट करून बघा
नाही, तेवढं तेवढं नाही, कमी आहे तेवढं.
अशा कोणाला आहे का, म्हणजे वयस्कर आहे, संडास उलटी चालू झाली?
उलटीचा एकच पेशंट आहे मॅडम, बाकी सगळ्यांना फक्त मोशन आणि काही जण फक्त ॲबडोमिनल पेन कंप्लेंट करतात.
पाणी दूषित तरी झालं असं?
जे पाणी शेतामध्ये येतात पियाला, पण दुसरं पित नाही. या या- या विहिरीतलं पाणी पितात.
त्यात
इथून शेतात येतील पाणी भरून, पण तिकडे पाणी पित नाही, या विहिरीत पाणी पितात. एवढं पाणी चांगलं आहे. पण हे कसं झालं की आम्हाला काय समजून आलं नाही.
विहिरीला कट्टा आहे का असं रिकामं आहे?
पूर्ण बांधकाम आहे, बांधकाम आहे.
बांधकाम म्हणजे पाणी कुठलं परत आत जात नाही?
नाही नाही, कोणतंच पाणी जात नाही.
नवीन विहीर आहे का जुनी?
बांधकाम तर नवीन आहे.
नवीन आहे पाणी.
त्याला पाण्याचं पाणी आलंच नाही ना
नाही, पुरामध्ये
नाही, पुरात
नाही
पुरात पाणी जात नाही.
हा, एकदम ओके आहे.
पाच फुटाचं
पण नळाचं पाणी जुन्या पाईप कुठं तर लिकेज असणार आहे.
लिकेज असेल ना.
प्रायमरी
आहे.
उद्या दिवस प्रकाशामध्ये बघून.
लिकेजेस कुठं असेल?
नाही मॅडम.
म्हणजे गावात कुठं तुमचं वॉल नाहीत का? तिथलं एकदा चालू केलं की
ते दोन दोनच वाल आहेत. ते दोन वाल खोलले म्हणजे
पूर्ण दोन्ही वाल
पाणी सगळे जाते. पण जे गटरीमधनं अशा पाईप गेलेल्या असतात तिथे कुठं लिकेज असेल?
नाही, गटरीमध्ये नाही, रोडच्या मधून पाहिजे.
रोड खोदला वगैरे होत असतं का?
रोडच्या साईडला नाली सोडून मधून.
या दोन दिवसात रस्ता कुठं खोदला होता का
या दोन दिवसामध्ये काही
नाही
असं म्हणतो.
नाही नाही, ते मागं जल ते जलसेवा याचं काम केलं तेव्हा पाईप फुटले होते, सगळे
नाही नाही नाही.
काही एखादी लोडिंग गाडी वगैरे समजा
ओके जोडून घेतले, वाल टाकून घेतले.
पाईपलाईन कुठं लिकेज आहे का, फुटली का ते बघावं.
आता ते कुठं शाळेत आहेत का?